हम शांति चाहते हैं, ये तो दुनिया ने देखा। अब दुनिया ये देखेगी कि हम शांति की रक्षा के लिए और अपनी शक्ति का भी प्रदर्शन कर सकते हैं।
आज कारगिल विजय दिवस, भारतीय लष्कराच्या अद्वितीय शौर्याची साक्ष देणारा, त्यांच्या बलिदानाची गौरवगाथा सांगणारा हा दिवस. सन एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पासष्ट व एकोणीसशे एकाहत्तर अशा तीनही युद्धांमध्ये भारताचा झालेला विजय आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारताने केलेल्या यशस्वी अणुचाचण्या यांमुळे पाकिस्तानचा भारताप्रती असलेला द्वेष वाढत होता. याच संघर्षाला पूर्णविराम देण्यासाठी फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये लाहोर येथे भारत व पाकिस्तानने घोषणापत्रावर स्वाक्षरी केली, ज्यात दोन्ही देश काश्मीरच्या प्रश्नावर शांततापूर्ण तोडगा काढतील असा करार करण्यात आला. तरी देखील पाकिस्तानचे तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल परवेज मुशर्रफ यांच्या सूडबुद्धीने ऑपरेशन बद्रची आखणी केली आणि पाकिस्तानी सैन्याने भारतीय हद्दीत घुसखोरी करायला सुरुवात केली. परंतु ताशी नामग्याल या लडाखी मेंढपाळाने या घुसखोरीची माहिती भारतीय लष्कराला दिली. पाकिस्तानी हल्ल्याचा हा कट मोडून काढण्यासाठी भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या निर्भीड नेतृत्वात ऑपरेशन विजयच्या माध्यमातून दोन लाख भारतीय सैनिकांनी सशस्त्र लढा दिला आणि अखेर साठ दिवसांच्या अहोरात्र संघर्षानंतर सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी पाकिस्तानी सैनिकांना परास्त करून टायगर हिलसह लष्कराच्या इतर सर्व चौक्या ताब्यात घेत भारत मातेच्या शूरवीरांनी कारगिल युद्ध जिंकले. या युद्धात जवळपास साडेपाचशे भारतीय जवानांना वीरमरण आले तर एक हजार चारशे जवान जखमी झाले. या बलिदानाने एक नवा इतिहास घडवला. भारतीय लष्कराच्या शौर्य आणि कर्तव्यनिष्ठेला सलाम. मातृभूमीच्या रक्षणासाठी कारगिल युद्धात हुतात्मा झालेल्या भारत मातेच्या वीर जवानांना भावपूर्ण आदरांजली.